श्री गणेश सहकारी साखर कारखान्याचा सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या गाळप हंगामाचा चौसष्टवा बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ युवा नेते विवेक कोल्हे यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी कारखान्याचे सर्व आजी माजी सदस्य, सभासद, संचालक व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सलग आपण यशस्वीरित्या कारखाना चालवून दाखवलेला आहे आणि याच्यातच खरा आपला विजय आहे. आणि यामध्ये सातत्याने ज्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभलं, खरं तर साहेब आज येणार होते, असे थोरात साहेब ज्यांनी वेळोवेळी कशा पद्धतीने आपण मार्गक्रम केला पाहिजे, त्यामध्ये माझी भूमिका काय राहायला पाहिजे, जिथं साहेबांनी भूमिका करायची, जिल्हा बँकेत असेल, चेअरमन असेल, संचालकांना सांगायचं, तिथं साहेबांनी पुढाकार घेतला आणि संस्था हित पाहिली. आपल्या वार्षिक सर्वसाधारण सभेत देखील साहेबांनी संबोधित करताना सांगितलं की या ठिकाणी आम्ही राजकारण करायला आलेलो नाही, आम्ही संस्था त्या ठिकाणी यशस्वीरित्या चालवण्याकरता आलेलो आहे. आणि म्हणून त्याच पद्धतीने संस्थेला केंद्रबिंदू ठेवून आपण गेल्या दोन तीन वर्षामध्ये निर्णय घेत आलो. त्यामध्ये शेतकरी हित असेल, कर्मचाऱ्यांचे निर्णय असतील, सातत्याने त्याला न्याय देण्याचं आपण काम केलं. एवढंच नव्हे तर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची देखील देणी आपण अदा केली. भारतातील सहकारी तत्वावरील पहिला सीबीजी किंवा सीएनजी प्रकल्प आपण त्या ठिकाणी चालू केला. देशाचे गृहमंत्री अमितभाई शहांनी त्या ठिकाणी उद्घाटन केलं. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित होते. आणि चेअरमन साहेबांनी सांगितलं की त्या ठिकाणी स्वागताला श्री गणेश सहकारी कारखान्याचे चेअरमन, व्हाईस चेअरमन हेलिपॅडवर त्या ठिकाणी होते. निश्चितपणाने एका दृष्टीने आपण त्यांचे आभारही त्या निमित्ताने मानलेले आहे की त्यांनी आपल्याला एन सी डी सीच्या माध्यमातून जे काही कर्ज उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि चेअरमन साहेबांना सांगू इच्छितो की संजीवनी परिवार आणि गणेश परिवार मी काही वेगळं समजत नाही. आम्ही आमचे व्हाईस चेअरमन नाही पाठवले किंवा तुम्हाला पाठवलं तिथं, कारण की पहिल्या दिवशीच थोरात साहेबांनी सांगितलं की आपण आपले प्रश्न आपण सोडवत राहू, परंतु आधी आपण ज्या विश्वासाने लोकांनी आपल्याकडे ही जबाबदारी दिलेली आहे त्याला आपण खरं तर न्याय देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. परंतु त्या कार्यक्रमासाठी आपल्या परिसरातून आपण सर्वच जण मोठ्या प्रमाणात उपस्थित झाले. या निमित्ताने आभार मानतो की चांगला सांगतो.
तर असे अनेक प्रश्न कारखान्याचे आपण मार्गी लावलेले आहेत. शेतकऱ्यांना, अल्पभूधारक शेतकऱ्यांना विशेषतः मी आवाहन करू इच्छितो की आपण आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करावा. परवाच्या धोरणामध्ये डी एस I मध्ये आम्ही असं ठरवलं की कृत्रिम बुद्धिमत्ता ज्याला म्हणतो, खरं तर बारकाईने आपण जर अभ्यास केला तर आधुनिक मुकद्दम म्हणून आपण त्याच्याकडे बघितलं पाहिजे. काय करतं हे सगळं शेतकरी एक दोनच मिनिटात सांगतो आपल्याला काय करतं ते. आपल्या मातीची पोत किंवा आपल्या मातीमध्ये क्षमता काय आहे, घटक किती आहे, याचा सगळ्यांची नोंद घेतली जाते त्यांच्या डिव्हाइसच्या माध्यमातून. त्या ठिकाणी छोटंसं या पोल सारखं एक यंत्र किंवा पाच किलोमीटरच्या अंतरामध्ये असलेले सर्व क्षेत्राचं तिथं वारेचा वेग, वारेमध्ये असणारी उष्णता, टेम्परेचर, सॅटेलाइटच्या माध्यमातून आपल्या परिसरामध्ये किती पाऊस होईल, किती काय होईल याचा सगळा अभ्यास केला जातो. या सगळ्या माहितीच्या आधारे ते आपल्याला दिवसातनं मोबाईलवर दोन, तीन, चार, पाच, दहा ज्या ज्या वेळेस गरज असेल तेवढ्या वेळेस आपल्याला त्या ठिकाणी ते सूचना मांडतात. त्या सूचनेच्या आधारे आपण आपल्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने दिलेल्या सूचनेप्रमाणे जर अंमलबजावणी केली तर आम्ही ज्या शेतकऱ्यांना भेट दिली तर त्यांचं एकरी जवळपास एकशे चाळीस ते दीडशे टनापर्यंत त्या ठिकाणी उत्पादन आलेलं आहे. म्हणजे आदरणीय साहेबांची माझी त्या ठिकाणी चर्चा झाली, कशा पद्धतीने आपल्याला या सीझनला सामोरे जायचं, काही प्रश्न मागं सुटले, या सीझनमध्ये किती प्रश्न सोडवायचे, कशाला प्राधान्य द्यायचं, याच्यावर सविस्तर असं विचार विनिमय आम्ही त्या ठिकाणी केला आणि संबंधित अधिकाऱ्यांना तशा पद्धतीची सूचना आपण केलेल्या आहे. त्याच्यामुळं आपल्या सगळ्यांना सांगायला आनंद वाटतो की आपण या वर्षी कारखाना तर चालू करणारच आहोत, परंतु काही तांत्रिक अडचणींमुळे जी काही डिस्लरी आपल्याला चालू करता आली नव्हती ती देखील आपण पूर्ण क्षमतेने या वर्षी आपण चालू करणार आहोत. कारण की आज जर बघितलं तर उपपदार्थ निर्माण केल्याशिवाय आपल्याला त्या ठिकाणी नफा मिळू शकत नाही. साधं गणित आहे, आपल्याला जर दहा अकरा टक्के जरी उतारा त्या ठिकाणी आला तर येणारा ऊस आणि त्याला लागणारी वाहतूक आणि तोडणी यंत्रणेचा खर्च हा जो काही एफ आर पीचं धोरण शासनाने दिलेलं आहे पस्तीसशे पन्नास, जे काही रिकव्हरी येईल समजा छत्तीसशे पन्नास आलं, सदोतीसशे पन्नास आलं, जे काही धोरणाप्रमाणे ते वजा आपलं ऊस तोडणी वाहतूक करायची म्हणजे सत्तावीसशे पन्नास हा आपला एफ आर पीचा दर निघतो आणि तेवढा आपलं ध्येय आणि बंधनकारक शासनाच्या वतीने आपल्याला केलेलं आहे. परंतु मला सांगायला आनंद आहे की आपण सातत्याने त्या एफ आर पीपेक्षा दोन्ही सीझनला अधिकचा भाव त्या ठिकाणी आपण दिलेला आहे. अधिकचा भाव देतो तर निश्चितपणाने आपल्याला तो खर्च. श्री गणेश परिसर हा संघर्षमय परिसर राहिलेला आहे. किती आव्हानं आले तर श्री गणेशाच्या मदतीने येणारा जो काय आपला गळीत हंगाम आहे हा शंभर टक्के हा इतिहासातील सर्वोत्कृष्ट गळीत हंगाम म्हणून आपण करणार आहोत, एवढीच आपल्याला या निमित्ताने शाश्वती देतो. अनेक प्रश्न आहे. मगाशी विठ्ठलराव म्हटले मला बोलायचं, मी म्हटलं आता काय बोलायचं ते मला आधीच कळून गेलं म्हटलं. त्याच्यामुळे आपल्याला तुमचं जे म्हणणं आहे की आपण गेल्या वर्षी साधारणपणे तीन हजार रुपये त्या ठिकाणी ऊसाला भाव दिला होता. त्याचप्रमाणे ह्याही वर्षी गटातील आपण अठ्ठावीसशे रुपये दिलेला आहे, तर अधिकचे दोनशे रुपये देण्याचा निर्णय आम्ही सर्व संचालक मंडळाने त्या ठिकाणी घेतलेला आहे. आपल्याच परिसरातील इतर कारखान्यांच्या धोरणाप्रमाणे तालुक्यातील किंवा परिसरातील किंवा गटातील, कारण की आपला तीन तालुक्याचा कार्यक्षेत्र असलेला हा कारखाना आहे, या कार्यक्षेत्रातील ऊस उत्पादक सभासद यांना आपण तीन हजार रुपये देणार आहोत. ज्याप्रमाणे आपल्या प्रतिस्पर्धी कारखान्यांनी या ठिकाणी धोरण घेतलेलं आहे आणि गेटकेल किंवा तालुक्याबाहेरील त्याला जो आहे तो अठ्ठावीसशे रुपये आपण त्या ठिकाणी ऊस दर देण्याचं नियोजन केलेलं आहे. मगाशी चेअरमन साहेबांनी सांगितलं कर्मचारी, कारण की कर्मचारी हा या संस्थेचा आत्मा म्हणून मी समजतो. कुठलीही संस्था व्यवस्थितरित्या चालवायची असेल तर कर्मचाऱ्यांचे मोठं योगदान असतं. सहकार ही तीन चाकाची गाडी आहे, एक कर्मचारी, एक कारखाना व्यवस्थापन आणि तिसरं म्हणजे ऊस उत्पादक शेतकरी. तिन्हींनी सहकार्य केलं निश्चितपणाने ती योग्य दिशेला आपल्याला सहकार चळवळ घेऊन जाता येते. आणि या तिन्हींच्या वरती सरकारचे धोरणं अवलंबून असतात. अडचणीत कसा येईल, पर्यायाने कामगार कसे अडचणीत येतील, परिसरातील शेतकरी कसे अडचणीत येतील. आणि म्हणून मी त्यांना सांगू इच्छितो की सहकारातली ही युती साहेबांनी आमची ही भक्कम आहे आणि किती आव्हानं आले तरी त्यांना आपण पुरून उरू आपल्या सहकार्याने आशीर्वादाने. आज आपण जर विचार केला की आपल्याला दोन लाख क्रशिंग केल्यावर टनावर सातशे रुपये त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांचा पगार पडतो, तोच जर आपण चार लाख क्रशिंग केलं तर तो निम्म्यावर आपला साडेतीनशे त्या ठिकाणी खर्च येईल. या अनुषंगाने आपण आहे त्याच प्लांट मशिनरीमध्ये अधिकचं मॉडिफाय करून कितीपर्यंत क्षमता नेऊ शकतो, तर साधारणपणे तीन हजार पर्यंत आपण या ठिकाणी या सीझनला क्रशिंग आपण त्या ठिकाणी करणार आहोत. परंतु इंजिनिअरिंग विभागाला अपेक्षा आहे की आम्हाला की तो तीन हजारच्या पुढे चालेल, कारण ज्या पद्धतीने आपण ते एक्सपान्शन केले आहे, ज्यूस टू इथेनॉलला चारशे टन त्या ठिकाणी जाणार आहे, म्हणून तो अधिकही चालेल अशी त्या ठिकाणी अपेक्षा आहे. परंतु आपण तीन हजारच्या दृष्टिकोनातून तयारी केलेली आहे. दोन्ही सीझनला आपल्याला शेतकी विभागाला प्रचंड ऊस तोडणी कर्मचाऱ्यांना ॲडव्हान्स द्यावा लागतो. दोन्ही वर्ष बँकेचं सहकार्य न झाल्यामुळं आपल्याला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी तुटवडा आला होता. म्हणून तरी पण संगमनेर आणि संजीवनीच्या मदतीने आपण पूर्ण क्षमतेने तो कारखाना त्या ठिकाणी चालवला. परंतु यावर्षी आपल्याला एम डी साहेबांनी सांगितलं, जी बी शिंदे साहेब शेतकी अधिकारी म्हणून त्या ठिकाणी काम करत असल्यामुळं त्यांचा त्याच्यामध्ये हातखंडा आहे आणि जवळपास वीस पंचवीस कोटी रुपये आपण ॲडव्हान्स वाटून चार हजार टनी ऊस तोडण्याची क्षमतेची आपण त्या ठिकाणी ऊस तोडणी यंत्रणा उभी केलेली आहे. कारण की सुरुवातीला तीन त्याच्यावर आपण मात केलं. ज्या अधिकाऱ्यांनी आपल्याला सहकार्य केलं शासकीय, असे एकाच पदावरील तीन अधिकारी तीनदा बदलून गेले सुधीर भाऊ. त्याच्यामुळं आपल्याला या सगळ्यांच्या ह्याच्यातून आपण अडचणी काढत हा तिसरा सीझन आपला आलेला आहे. निश्चितपणाने हा सीझनही श्री गणेशाच्या कृपेने चांगला जाईल याची मला खात्री आहे. आपल्यालाही मी आवाहन करतो की जास्तीत जास्त ऊस लागवडीचं धोरण आम्ही सगळ्या संचालक मंडळांनी घेतलेलं आहे. येत्या कालखंडामध्ये चांगल्या प्रतीचा ऊस आपल्या परिसरामध्ये हक्काचा ऊस आपला झाला पाहिजे. आपण जर बघितलं तर पर टनेज ॲव्हरेज सत्तावीस टनावर प्रति एकर आलेला आहे. एकीकडे जेव्हा आपण भाव हक्काने आपण त्या ठिकाणी मागतो, मी म्हटल्याप्रमाणे महत्वाचं चाक आपलं या कारखाना किंवा सहकारी चळवळीचं शेतकरी आहे, ऊस उत्पादक सभासद आहे. आपला एकरी उत्पादन हे तीस पस्तीस चाळीस पन्नास कसं होईल? अनेक कारखान्यांचे अहवाल आपण उचलले तर शंभर शंभर टनाहून अधिक ऊस उत्पादन करणारे अनेक शेतकरी त्या ठिकाणी आहेत. आणि म्हणून आपल्या परिसरात देखील अधिकचं उत्पन्न व्हावं याकरता एम डी साहेबांना विनंती करतो.
आम्हाला एक तुमच्या सारी घोषणा करा, शंभर टन झाला का बुलेट बक्षीस देऊ म्हणून.
आम्ही निश्चितपणाने शंभर टनाच्या पुढे जे कोणी शेतकरी घेतील, शंभर टनाच्या वरच्या सगळ्यांना काहीतरी रोख स्वरूपाचं बक्षीस या निमित्ताने मी आज जाहीर करतो. धोरण आम्ही संचालक मंडळामध्ये चर्चा करून व्यवस्थित करू. खालून बुलेटची मागणी आली आहे, पण ते आता आर्थिक गाडी बघून बुलेट द्यायची का थार द्यायची. मला सांगलीच्या चेअरमनचा फोन आला, तुम्ही संजीवनीला बुलेट जाहीर केली, इकडं आमच्या मागे सभासद लागले.
त्याच्यामुळं निश्चितपणाने चांगला सीझन गेला. पुढच्या सीझनला युवा शेतकरी नाविन्यपूर्ण काहीतरी केलं पाहिजे. आपण जर बघितलं तर एकाहत्तरचा सिलिंग ऍक्ट आला आणि आपल्या सगळ्यांच्या त्या ठिकाणी जमिनी वेगवेगळ्या धोरणामध्ये गेल्या. ऍक्टमध्ये काय होतं, ज्यांच्याकडे बागायतदार जमीन आहे त्यांना अठरा एकर मिळाल. निम सर्व संचालकांवर आपल्या शेजारीलच प्रवरा कारखान्याच्या वतीने त्या ठिकाणी केस करण्यात आली की तुम्ही कोर्टाच्या नियमाचं उल्लंघन केलं आणि या ठिकाणी कर्ज का दिलं गणेश कारखान्याला. ही पहिली केस नाही, अनेक अवास्तव अडथळ्याची शर्यत आपल्याला खरं तर त्यांनी करून ठेवलेली आहे. प्रत्येक वर्षी बँकेला कर्ज न मिळाल यासाठी प्रयत्न असतो. मालतारण कर्ज मंजूर झालं तर सब रजिस्टर ऑफिस राहत्यामध्ये आपल्याला अडचणी आल्या. सुदैवाने नवीन कायदा, नवीन नियम त्या ठिकाणी महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी घेतला की कुठेही आपण रजिस्ट्रेशन ऑफिसला त्या जिल्ह्यातील करता येऊ शकतं, तर आपण कोपरगावला जाऊन त्या ठिकाणी त्याचं नियोजन केलं. एवढंच नाही तर अनेक खोट्या केसेस, खोट्या रकमांची मागणी, अगदी ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद शंभर शंभर कोटीपर्यंतच्या मागण्या या आपल्या संस्थेकडून त्या ठिकाणी झालेल्या आहेत. आणि म्हणून या सगळ्या नुसतं फिटनेस सर्टिफिकेट आधुनिकीकरण करण्यास करायचं होतं आपल्याला, त्याकरता कमिशनर ऑफिसकडून फिटनेस सर्टिफिकेट लागतं. तिथं देखील अनेक दिवस आपल्याला त्या ठिकाणी अडचणी आल्या, परंतु आपण त्याच्यावर यशस्वीरित्या मात करून आपलं आधुनिकीकरणाचं काम पूर्ण केलं. एवढंच नव्हे तर ऊस पळून आपल्या या ठिकाणी कारखाने बंद पाडण्याचा देखील प्रयत्न पुढच्या काळात होईल. आपण सभासद शेतकरी म्हणून त्या ठिकाणी सतर्क राहण्याचं गरजेचं आहे. आणि म्हणूनच आपण साखरेच्या धोरणामध्ये बदल केला. परंतु पूर्वी आपल्याला पंधरा किलो त्या ठिकाणी साखर आपण सरसकट सगळ्यांना देत होतो. आणि बाजारभाव आज तसा पंचेचाळीस रुपये आहे, परंतु चाळीस रुपयांनी जरी त्याचा हिशोब केला तरी ती किती होती, चाळीस गुणिले पंधरा सहाशे रुपये होती. आणि नवीन धोरणाप्रमाणे आपण त्या ठिकाणी पंचवीस रुपये पंचवीस रुपये प्रमाणे पन्नास किलो त्या ठिकाणी आपण देत आहोत. म्हणजे वरच्या बाजारभावापेक्षा पंधरा रुपये जरी कमी केली तरी पंधरा गुणिले पन्नास साडेसातशे रुपये त्या ठिकाणी, म्हणजे अधिकचा फायदा त्याच्यातून आपण धोरण बदललं तरी सभासदांना केंद्रबिंदू करून ठेवलं. परंतु त्यामध्ये आपण थोडंसं हुशारी केली व्यावसायिकदृष्ट्या की जो सभासद आपल्याला ऊस देतो त्यालाच फक्त आपण ते द्यायचं ठरवलं. दुसरा जो सभासद आहे परंतु ऊसच नाही त्याला आपण पंचवीस किलो केली, कारण की त्यांनी ऊस नाही लावलेला. पण तिसरा असा एक सभासद आढळून आला की ऊसही आहे, सभासदही आहे, पण आपल्याला ऊस देत नाही. कुठून तरी फोन आला म्हणून तो आपल्याला ऊस घालत नाही. मग अशांना आपण म्हटलं की साखर काही काही आम्ही ठरवलं की द्यायची नाही, कारण जे देतो त्यालाच आपण परत केली पाहिजे, ज्याच्या ऊसाच्या साखर, कारण याचा बोजा संस्थेवर पडतो मोठ्या प्रमाणात संस्थेला.